नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 100 गावरान कोंबड्यांमागे आपण किती कोंबडे ठेवायला पाहिजे. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे. जो सवाल चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की 100 गावरान कोंबड्यांमागे अखेर आपल्याला किती कोंबडेही ठेवायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला अंड्यांचं उत्पादन हे व्यवस्थित मिळेल व या अंड्यातून पिल्ले निघण्याचं प्रमाण कमीत कमी 80 ते 90% असेल. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून आता अचूक व सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य जो कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न, ज्या प्रश्नाच्या अनुसार अखेर 100 गावरान कोंबड्यांमागे आपण किती गावरान कोंबडे ठेवायला पाहिजेत ज्याच्यामुळे आपल्याला मिळणारं अंड्याचं उत्पादन हे अधिक असेल व ज्याच्यामुळे अंड्यातून पिल्ले निघण्याचं प्रमाण हे कमीत कमी 80 ते 90% राहील. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जर आपण या ठिकाणी अंडे उत्पादनाचा विचार करत असू तर प्रथम समजून घेऊयात की 100 कोंबड्यांमागे आपल्याला किती कोंबडेही ठेवायला हवीत किंवा पाहिजे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट समजावून सांगतो की जर अंड्याचं उत्पादन हे फक्त आपल्याला खाण्यासाठी आपण घेत असाल, म्हणजे जर या अंड्यातून आपण पिल्ले काढणार नसाल तर मित्रांनो या अंड्यांना अनफर्टिलाइज अंडे किंवा टेबल अंडे असं म्हणता येऊ शकतं. तर लक्षात ठेवा की जी अंडे फक्त खाण्यासाठी वापरली जाणार आहेत त्या अंड्यांसाठी ज्या कोंबड्या ठेवल्या जातात त्यांच्यासोबत एकही कोंबडा ठेवण्याची आवश्यकता नसते. मी ही गोष्ट तुम्हाला परत समजावून सांगतो की जर समजा आपण या ठिकाणी अंड्यांचा वापर हा फक्त आणि फक्त खाद्य म्हणून करणार असाल किंवा खाण्यासाठी यूज करणार असाल, मानवी आहारात याचा वापर होणार असेल, तर तुम्हाला सांगतो या 100 कोंबड्यांमागे एकही कोंबडा ठेवायची आवश्यकता नाही. म्हणजे कोंबडी ही कोंबड्याशिवाय सुद्धा 100% अंडे घालू शकते. म्हणजे पहिल्यांदा हा मुद्दा आपल्याला क्लिअर केला. पण जर आपल्याला अंड्यातून पिल्ले प्राप्त करायची असतील तर मात्र आपल्याला कोंबडीसोबत कोंबडा ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय की जर अंड्यातून पिल्लू प्राप्त करायचं असेल तर कोंबडीसोबत कोंबडा ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मग या ठिकाणी होय सर आम्हाला पिल्ले प्राप्त करायचे, तर अशा परिस्थितीत 100 कोंबड्यांमागं किती कोंबड्या असायला हवीत? तर लक्षात घ्या मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये 100 कोंबड्यांमागे कमीत कमी 15 कोंबडे असायला हवेत. आता याचं गणित कसं समजून घ्यायचं, जेवढ्या आपल्याकडे कोंबड्या असतील त्याला या ठिकाणी 7 न भागायचं. येणारं उत्तर जे आहे ते जर पॉईंटमध्ये आलं असेल तर त्याच्या वरचा जो अंक आहे त्या ठिकाणी तो पकडायचा आणि तेवढ्या कोंबड्या असायला हवेत हे लक्षात घ्यायचं. जसं की समजा आपल्या फार्मवर असणारी संख्या कोंबड्यांची 70 आहे, 70ला 7 न भागायचं, उत्तर येते 10. इथं पॉईंटमध्ये उत्तर नाही आलं, म्हणजे ॲक्युरेट 70 कोंबड्यामागं 10 कोंबडे असायला हवे. आता 100 कोंबड्यांचं लक्षात घ्या, 100 कोंबड्यांमागं किती कोंबड्या असायला पाहिजेत? आता समीकरण मांडा, 100 भागिले 7. आता 100 भागिले ज्यावेळेस आपण 7 करत असतो त्यावेळेस लक्षात घ्यायला पाहिजे की जे येणारं उत्तर आहे ते 14 पॉईंट जवळपास 28-30च्या आसपास आहे. म्हणजे याच्या 14च्या वरचा जो आकडा आहे उजळणीमध्ये तो कोणता आहे? 15.
म्हणजे इथं 100 कोंबड्यांमागे किती कोंबडे असायला हवीत तर 15 कोंबडे असायला हवीत. याच्यामुळं तुम्हाला सांगतो, जे अंड्याचा आकार येतो तो मोठाच राहतो, पण अंड्यातून पिल्लं निघण्याचं जे प्रमाण आहे किंवा असते ते जवळपास 80 ते 90% असते. आता काही जण 20-20 कोंबड्यामागे एकच कोंबडा ठेवतात आणि पुन्हा त्या ठिकाणी अडचणीत येतात आणि पुन्हा प्रश्न विचारतात, सर आमच्या इथं मशीनमधून कमी पिल्ले निघतात, सर आमच्या इथं कोंबडी खाली अंडे ठेवले तरी 50%च्या वर काही रिझल्ट येत नाहीत. यामागचे हे कारण असते, 7 कोंबडी मागं एक कोंबडा असायला हवा. तर या पद्धतीनं नियोजन करा, तुम्हाला कसलीही काळजी करायची गरज नाही. जर फक्त खाद्य म्हणून खाण्यासाठी मानवी आहारासाठी जर अंड्यांचा वापर असेल तर कोंबडीसोबत कोंबडेच ठेवायची गरज नाही, खर्च वाढवू नका स्वतःचा. आणि जर आपल्याला अंड्यातून पिल्लं प्राप्त करायची असतील तर कोंबडीसोबत कोंबडा ठेवायचा असतो, तर 100 कोंबडी मागं आपल्याला या ठिकाणी 15 कोंबडे म्हणजे प्रति 7 कोंबड्यामागे एक कोंबडा ठेवायचा असतो. तर या पद्धतीनं आपण उपाययोजना करा, काम करा, तुम्हाला कसल्याही प्रकारची कधीही अडचण भासणार नाही. आता ही इतकी बारीक गोष्ट, इतकी सूक्ष्म गोष्ट आहे की जी आपल्याला सातत्यानं कुणी सांगत नाही आणि या छोट्या छोट्या चुकांचं संचयन होते, म्हणून या व्यवसायातून म्हणावा तेवढा निव्वळ नफा प्राप्त होत नाही. आता वेळ काय झाली आहे मित्रांनो की नशीब पालटणारी संकल्पना ही आपल्यासमोर आली आहे. जो घास आहे तो या ठिकाणी हातातोंडाशी आलाय, परंतु याला आपल्याला गिळता येत नाही. यामागचं कारण काय आहे की आपल्याला अचूक मार्गदर्शन योग्य वेळी मिळत नाही आणि हीच तुमची समस्या बघून या ठिकाणी नशीब पालटणारी एक अद्भुत संकल्पना घेऊन आलो, ज्या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जाते, केलं जाते, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होऊ शकतो पूर्ण. कारण याच्यामध्ये आम्ही दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग घेतो, त्यात एक लेक्चर घेतो, ते लेक्चर पूर्णतः आम्ही लाईव्ह घेऊन समजावून सांगतो. त्यानंतर पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार याबद्दल वेदर बुलेटिन असते व या वातावरणात कोंबड्यांवरती व पिल्लांवरती काय प्रभाव होऊ शकतो, काय परिणाम होऊ शकतो आणि यापासून कोंबडीचा व पिल्लांचा कसा बचाव करायचा, यामुळे मृत्यूदर कमी होतो. सरते शेवटी आठवड्याभरात जेवढी काही प्रश्न निर्माण झाली त्या सर्व प्रश्नांची उत्तरं प्रश्न उत्तरं या सेगमेंटमध्ये मी देत असतो, ती सुद्धा लाईव्ह, म्हणजे कसल्याही प्रकारचं संकोच नको. इतर दिवशी प्रश्न निर्माण झाले तर तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचा जो नंबर आहे 8421826262 यावरती कॉल करून प्रश्न विचारू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही 5 पद्धतीने काम करतो. उद्दिष्ट बघा, तुमचा खाद्य खर्च 80% कमी करून देणं, हे पहिलं उद्दिष्ट किंवा तुमच्या फार्मचं. दुसरं उद्दिष्ट की मजबूत शेड, जो की वादळी वारा, ऊन, पाऊस सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करेल, शत्रू प्राणी शत्रू पक्षापासून संरक्षण करेल व कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागा, कमीत कमी मेहनतीत हा शेड कसा उभारायचा, दिशा व उंची किती ठेवायची, लांबी रुंदी किती, हे सगळं समजावून सांगितलं जाईल.
त्यानंतर आपल्या कोंबडीवर पिल्ल्यावर आजारच येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आजार येणार नाहीत आणि आजार आला चुकून मुकून तर आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा ज्यामुळे मृत्यूदर हा कमी राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे आणि पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या पद्धतीने आपणास मिळते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो आपला या ठिकाणी 100% परिपूर्ण. अशा अद्भुत नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जर सामील व्हायचं असेल, जॉईन करायचं असेल तर तुम्हाला संपर्क साधायचा आहे 8421826262 या लखन सरांच्या नंबरवरती. तुम्ही फोन केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना मिळून जाईल सखोल व अचूक मार्गदर्शन. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्याही जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 जरूर आपण आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्यात आपण बघितलं की 100 कोंबड्यांमागे किती कोंबडे ठेवायला पाहिजेत, ज्यामुळं अंडे उत्पादन व पिल्ले उत्पादन या ठिकाणी आपण व्यवस्थित भविष्यात घेऊ शकतो. जर काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून पाठवत चला. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा मी प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुट पालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.